तर आम्ही आता महाराज बागना प्राणी संग्रहालय देखाय घ्या. आता आपण चालणार ती म्हणजे दीक्षाभूमी देखासाठी.
Self service.
Self service का? चला मग बस.
सांगण्याच आहे रे.
<laughs> तर गाईज वाटला आम्ही जाय राहिला आणि आम्हाला एवढा झुंबर आणि त्या लाईटा दिसणार ना, एक नंबरच. पण ते सांगता ना बत्तीसशे पस्तीसशे घेत बरं, काय करत चालेल. एक ह्या देखल्या गाईज, एक नंबर झुंबर. काय मार मेट्रोन लाईन वरनी आणि आम्ही खालनी वजा. तर आता जायला ना मस्तपैकी दीक्षाभूमीला. तर चालेल मग भेटू आपण मोर. तर फायनली मंडळी आपणही लागेल वज दीक्षाभूमीनी तड. तर देखल्या एक नंबर सरोवर आणि समोर ती दीक्षाभूमी नागपूरमा आपण पोची जाईल वज. तर आता आपण रस्ता क्रॉस करणार वज. गेटमा आपण फायनली प्रवास करी दिना, एंट्री कर देल वज आणि आपण पोची घ्या दीक्षाभूमी. तर आपण जायला ना आतमध्ये गाईज. गाईज आम्ही आता दोन जण जायचं, कारण की ना बॅग काढायला आयलं त्यामुळे बॅग अठ्ठे द्यायचं. तर आता आम्ही जायचं मध्ये. सो गाईज एकदम शांत वातावरण आणि थंड वातावरण हय ठिकाणी एकदम बढिया.
तर मंडळी स्तूपना मधला भाग तर तुम्ही देखा जो, तर आता आजूबाजूना परिसर तुम्हाला मग देखाडाना प्रयत्न करू. तर चालेल मग. तर दीक्षाभूमी देखाय जायला मंडळी, तुम्हाला बी देखाड दिदी व्हिडिओ मग कशी काय वाटणे. तर आता आपण जाय राय ना मस्तपैकी जुडोमध्ये शॉपिंग करण्यासाठी.
जुडोमध्ये
तर गाईज आता आपण जाय राय ना मस्तपैकी शॉपिंग करायला.
घेणार तर काय तर.
तर चालेल बरं, काय पट काय नाही, आज लेव बरं नागपूर मग काहीतरी नवीन.
तर मंडळी, संध्याकाळना पुणे सात वाजेलत आणि या ठिकाणी ट्रॅव्हल्सला गेलत आणि जेवढा महाराष्ट्रभरना क्रिएटर येलो होता ते आता आपापली घर जाय राहणार, कार्यक्रम संपी जायला होता त्यामुळे मग आम्ही बी अट मस्तपैकी आपली ट्रॅव्हल्सनी वाट येते राहणार. तर सात वाजता लागणार, मग आता नेमका सातला येईल का थोडा टाइम लागेल ते आपल्याला काय सांगता येत नाही. आणि आम्हाला नागपूरबद्दल एक वेगळाच अनुभव, एवढा असा तगडा अनुभव होणार ना तर नको सांगता तुम्ही, आम्ही शब्द म्हणा कधीच सांगू शकत नाही अशा
बोलायचा मुद्दा एवढाच होतं, अं, आम्ही अं, नागपूरच्या विषयी नंतर सांगू शकणार, कारण की आले झगडा होऊ शकेल.
अशा, कारण की आम्ही तटच प्रॉपर तटच होता त्यामुळे मग आम्ही जास्त काय बोलू शकत नाही. सर्व चालले पण आम्हाला एक अनुभव वेगळा होणार, आमना अनुभव तुम्हाला आम्ही शेअर करू, पण नेक्स्ट टाइम शेअर करूच आम्ही. तर चालेल, हे आपली सर्व मंडळी आठव.
निवड नाही झाली तरी पण आम्ही आमच्या मनात निवडलोय.
एक नंबर कॉन्फिडन्स,
निवड नाही झालेले तरी आमच्या मनात आम्ही निवडलेलं आहे.
असं स्वतःमध्ये कॉन्फिडन्स आहे. याच्या पुढे आम्ही ना बेस्ट काहीतरी करण्याचा प्रयत्न करू आणि असं. तर चालेल मग मंडळी, आपली बस निवाट. तर गाईज फायनली आपली ट्रॅव्हल्स इला गेलं देखील आणि आता आपण नागपूरमध्ये बशी राही ना. Okay, hi guys. तर जवळपास आम्हाला फक्त अर्धा एक तास लेट होईना, बाकी काही नाही. तर गाईज फायनली आपण बंद कर दो भैया, बहुत थंड आहे.
बहुत ठंड हो गया एकदम.
तर हे आपली ट्रॅव्हल्स आणि आपला शीट त्या ह्या दोन गाईज.
तुम्ही थंडी वाजी राहिली.
ए
बंद करायला लाव. एक टाइम बंद करायला सांग.
नाही करतील करतील बंद करतील मग करतील. गुड मॉर्निंग गाईज. तर आजची सुरुवात होते नाशिकमधून. हाय, एक नंबर. Good morning guys. तर आपण आता लगेच उतरणार ती म्हणजे हे ट्रॅव्हलिंगमध्ये आपण डायरेक्ट नागपूरमध्ये बसेल होता आणि आपली सुरुवात आज नाशिक महिने. प्रवास कश काय होईना?
सुरुवात संपली नाही, सुरुवात झाली खरी म्हणजे.
हा तेच ते तर हेच बुवा. तर hi guys, welcome back to my new video. तर मंडळी आज आपण अठई सुरुवात कराय ना, तर कशी सुरुवात व ती तुम्ही देखा.
काय नाव आहे रे?